Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिवा शहरात स्वच्छता अभियानाचे वाजले तीन तेरा. आयुक्त साहेब, सहाय्यक आयुक्त साहेब स्वच्छता अभियानाकडे लक्ष देणार का? वर्षानुवर्षाची मुंब्रा देवी कॉलनी गटारची साफसफाई होणार का? दोन फेब्रुवारी रोजी समाजसेवक अमोल केंद्रे यांनी मुंब्रा देवी कॉलनी रस्ता गटार, सेंट मेरी शाळेच्या मागील chamber, Shloknagar phase two, Angel Paradise School, Narayan Bhagat Nagar रस्ता बनवण्यासाठी तसेच रस्त्यावरही कचरा साफ करण्यासाठी निवेदन देऊनही पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष. आजही परिस्थिती जैसे थे. नागरिकांच्या, विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी पालिका प्रशासनाने खेळणे बंद करून तात्काळ सफाई अभियान राबवावे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फॉलो करा. बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama.